नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तळेगाव दाभाडे येथे स्टेशन भागात तपोधाम कॉलनी येथे रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी लोहपुरुष लेवा पाटीदार मंडळ तळेगाव दाभाडे यांचे स्नेहसंमेलन तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कृष्णा कारके यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सुमारे 10 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी आमदार सुनील शेळके यांच्या पत्नी सारिका शेळके, माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, उद्योजक आशिष खांडगे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत सावंत, डॉक्टर युवराज बढे, जगदीश खर्चे, सानिका सावंत, शशिकला कारके, दैनिक पुढारीचे पत्रकार लेखक जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे यावेळी उपस्थित होते. यावेळी सारिका शेळके, गणेश काकडे, कृष्णा कारके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश सुपे, लोकेश महाजन, दीपक भिरुड, दिनेश वाघुळदे, अरुण बडे, सुनील जावळे, भरत नेमाडे यांनी कठीण परिश्रम घेतले.
एका गोष्टीचं खूप कौतुक वाटलं की एक 250 कुटुंब इथं आलेलं आहे आणि हे 250 कुटुंब आपलं गाव सोडून सगळेजण एकत्र येतात आणि एक छोटंसं लावलेलं रोपटं असेल हे सगळं कदाचित की एक दोन कुटुंब इथं आलेले असतील, ह्या दोन कुटुंबाचा आज 250 कुटुंब झालेलं आहे. खरंच मी तुमचे मनापासून कौतुक करते, कारण की तुमच्यामध्ये एक जिव्हाळ्याचं, एक आपुलकीचं, एक जिव्हाळ्याचं, एक आपुलकीचं नातं आहे, म्हणून एवढे 250 कुटुंब या ठिकाणी या मावळ तालुक्यामध्ये स्थायिक झालेले आहेत. आणि आता तुमचं ते जळगावचं जे ते आहे ते सोडून द्या, हा मावळ तालुका तुमचा हक्काचा तालुका आहे. हे तुमचं हक्काचं तळेगाव शहर आहे आणि या तळेगाव शहराला लाभलेला एक आमदार या तालुक्याचं नेतृत्व करतात आहेत. मला खरं तर सांगायला अभिमान वाटतो की आज ह्या लोकांसाठी सुद्धा अण्णांनी मला सकाळी फोन केला की तू त्या कार्यक्रमाला आवर्जून जा. अहो कुठला कार्यक्रम आहे मला काहीच माहित नाही, तू जा. मी काय बोलणार तिथं जाऊन? मला म्हणतात तुला सगळं येतं बरोबर बोलतात, तिथं गेल्यानंतर तुझ्या डोक्यात बरोबर सुचतं. कारण की ज्या वेळेला आपण एखाद्या महिलांच्या सहवासात जातो त्यावेळेला एक महिलाच एक महिलाला पुढे आणत असते. नानींनी जसा फोन केला की तुम्ही या, एक आदर वाटला, एक कौतुक वाटलं. नानांचा देखील फोन आला. म्हणजे आपल्या डोक्यावरती कुणाचा तरी हात आणि आशीर्वाद आहे हे देखील या ठिकाणी मला पाहायला मिळालं.
आमचा अनुभव असा आहे, आमचं पण मंडळ आहे समता भातृ मंडळ. मी पण त्या मंडळामध्ये साधारणतः एक 8 ते 10 वर्ष झाले कार्यरत आहे.
आत्ता तसं पाहिलं तर हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे त्यांच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, ही माझी तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम विनंती आहे. आणि सर्वात प्रथम घरामध्ये एक जण तुमचा जर का या मंडळाचा सभासद असेल तर आपण झालं, आपलं काम संपलं असं कृपा करून कोणीही समजू नका. मंडळाची जेवढे सभासद वाढतील तेवढा मंडळाचा उत्कर्ष हा नेहमी चांगला होत असतो. हे प्रत्येकानं स्वतःची जबाबदारी समजून कार्य केलं पाहिजे आणि स्वतःहून मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना वर्षातून 2-3 फोन करायला पाहिजे की बाबा आमच्याकडनं तुम्हाला काही मदत होऊ शकते का, आमची तुम्हाला कोणत्याही प्रकारे मदत लागत असली तर आम्ही तत्परतेनं तयार आहोत. मग ते कोणत्याही प्रकारची असू शकते, तन मन धन. जसं आमच्या बराटे साहेबांनी सांगितलं, बराटे साहेबांनी आमचं जे समता भातृमंडळ आहे त्याच्यासाठी ते पूर्व अध्यक्ष आहेत आमचे, त्यांनी अक्षरशः जीवाचं रान केलेलं आहे असं मी सांगेन. आणि मी जरी आत्ता अध्यक्ष असलो तरी बराटे साहेब झाले, राणे साहेब झाले, आमचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत BT Chaudhari, PT Chaudhari, तसंच तुम्ही बडे सरांना त्यांच्या पाठीमागे उभं राहून या मंडळाचा उत्कर्ष करण्यासाठी पूर्णपणे मदत करावी ही मी त्यांना सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.